तुकाराम महाराज कुठे जाऊन बसलेत?
भंडारा डोंगरावर
भंडारा डोंगर. कशासाठी? ईश्वर प्राप्तीच्या जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी. आणि तिथं त्या झाडाझुडपांच्या मध्ये राहून, झाडाझुडपांच्या मध्ये राहून त्यांना असं वाटतंय की वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, पक्षी ही सुस्वरे आळवते.
मध्ये राहू
हा त्यांचा अभंग आहे. म्हणजे ही जी वृक्षवल्ली आहे, हे जे पक्षी आहेत, ही वनामध्ये फिरणारी दुसरे वनचर आहेत, ते मला माझ्या सगळ्या सोयऱ्यासारखे वाटत आहेत. त्यांचा तो अनुभव आहे ईश्वर प्राप्तीचा प्रवास करता करता.
आणि
मग ते आहेत का त्यांची खरोखर सगळे संबंधी, सगळे सोयरे आहेत का? असं आपल्याला वाटतंय की नाही, परंतु जे खरोखर ईश्वराला शोधण्यासाठी त्या झाडाझुडपांच्या सानिध्यात जातात, झाडाझुडपांचा एक ऑरा असतो. काय असतो?
वारा.
ऑरा. आणि त्या ऑऱ्यामध्ये आता असं म्हणतात की जो जे झाड आहे तो खरा योगी आहे. आता मी त्यांना उदाहरण दिलं तुम्ही याच्या आधी की जो खांडावया घाव घाली की लावणी जयाने केली, दोघा एकच सावली वृक्ष देई जैसा. म्हणजे जो खांडायला घाव घालतो कुऱ्हाडीने आणि जो लावणी करतो त्या झाडाची, झाड त्याच्याशी कसं वागताय? समत्वाने वागताय.
चल
दोघांना एकच सावली देते, एकच फुल एकच फळ, ते त्यांच्या ठिकाणी भेदभाव करत नाही.
नाही
तसा योगी असतो. योगी काय असतो? तसा.
तसं
आणि सगळी माणसं सांगतात की तुम्ही ज्यांच्या सानिध्यात राहता, तुम्ही ज्यांच्या सानिध्यात राहता तसे तुम्ही होता,
ज्यांच्या शेतात बरोबर होय
तसे तुम्ही ॲटोमॅटिक होता. त्याच्यासाठी तुम्हाला काही वेगळा प्रयत्न करायला लागत नाही.
नाही
आणि म्हणून तुकाराम महाराज सगळा गाव, त्यांचा देहू गाव, त्यांची बायका मुलं सगळं सोडून भंडारा डोंगरावर वृक्षांच्या सानिध्यात जाऊन बसले होते. आणि तिथं त्यांना तो अभंग सुचलेला आहे काय की वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी. ही जी वृक्षवल्ली आहे ती आमची सोयरी आहेत, ते आमचे नातलग आहेत आणि ते खरोखर आहेत.
सोय
तुकाराम महाराजांचा आणखीन एक अभंग आहे की आधी ब्रह्म एकले, आधी ब्रह्म एकले किंवा आधी बीज एकले, बीज अंकुरले रोप वाढले, बीज अंकुरले रोप वाढले.
ब्रह्म रोप वाढ
तसं आधी ही जी सृष्टी नव्हती तेव्हा काय होतं? ब्रह्म एकलं होतं. काय होतं?
ब्रह्म
ब्रह्म. त्याला त्यांनी नाव दिलं ब्रह्म. आणि त्या ब्रह्मापासून म्हणजे त्या एका बीजापासून काय झाले? ही कोटी कोटी बीज तयार झाले. तू, मी, हे जनावर, ही झाडं झुडपं त्या एका कशापासून तयार झालेत?
बीज
ब्रह्मापासून. ब्रह्म, ब्रह्म, ब्रह्मा नाही,
ब्रह्म ब्रह्म.
त्या एका ब्रह्मापासून ही सगळी कोटी कोटी सृष्टी, ही कोटी कोटी फुलं फळं, हे वृक्ष, ही वनचरे, सरपटणारे जीव, कीटक, सगळं त्या एका गोष्टीपासून तयार झालेलं आहे.
आहे.
म्हणजे त्याचं आणि आपलं त्याचा आणि आपलं नक्की काय काहीतरी नातं आहे. त्याचं आणि आपलं नक्की काहीतरी नातं, कारण आपली निर्मिती काय आहे त्या एकाच ब्रह्मापासून झालेली आहे. मग हे असे ज्या जी माणसं त्या ईश्वराला शोधायला अशा प्रकारच्या झाडाझुडपांच्या सानिध्यात जातात त्यांना असा अनुभव शंभर टक्के आल्याशिवाय राहत
नाही.
त्यांना असा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. आणि हा अनुभव येणं म्हणजेच ज्ञानी होणे,
हो.
म्हणजेच काय
ज्ञानी होणे.
ज्ञानी होणे.
ज्ञानी होणे. की सगळी जी सृष्टी आहे ती काय अद्वैत आहे. ती काय अद्वैत म्हणजे दोन नाही एक.
अद्वैत.
तुम्ही आणि मी दोन नाही एक आहे. हा भास होतोय असा, थोडीशी माती वेगवेगळी असल्यामुळे, माती म्हणजे शरीर, शरीर थोडंसं वेगवेगळं असल्यामुळे हावभाव स्वभाव, परंतु प्रत्यक्षात काय सगळं अद्वैत आहे, कारण ते एकाच ब्रह्मापासून तयार झालेलं आहे.
शरीर आहे.
मग बघा लेखक पण तसंच म्हणतायत, काय म्हणतायत की आणि मग तुकोबाच्या त्या अभंगाचा खराखुरा अर्थ उमगू लागतो की त्यांनी वृक्ष आणि वल्ली यांना आपली सोयरी दायरी का बरं म्हटलं असावं. इथं आपण पुन्हा आलो की तुकाराम महाराजांनी असं का म्हटलं असावं. बघा लेखक हे, लेखकांचं नाव काय, पमू पठाण, परवेज पठाण, हा जे काय असेल, मुस्लिम व्यक्ती आहे, पण तू तोही अशी गोष्ट बोलतोय तुकाराम महाराजांची.
हो.
त्याने महानुभाव पंथावर काय केलेलं आहे, रिसर्च केलेलं आहे. म्हणजे त्याच्या डोक्यामध्ये कुठलाही जाती धर्म नाही, तो जाती धर्मांच्या पलीकडे, तो जाती धर्माच्या पलीकडे.
नाही. जाती धर्माच्या
तुकाराम महाराजांच्या अभंगही त्याला माहिती आहे. मग बघा यातलं इंगित उमलू उमगू लागतं, त्यांच्यातलं आणि आपल्यातलं हेच नातं, हेच रेशीमबद्ध आजकालचे नसावेत, ते आदिम असावेत. आदिम असावे म्हणजे नक्की ते कुठून तरी, बघा त्या मुस्लिम धर्मामध्ये पण बोलतात, जब कहीं पे भी कुछ नहीं था वही था.
आधी आहे.
आणि त्यांना त्यांनी काय नाव दिले, अल्लाह नाव दिले. तुकाराम महाराजांनी त्यांना नाव काय दिलंय, ब्रह्म. उपनिषदातल्या ऋषींनी काय नाव दिलंय, ब्रह्म. जे शैव पंथाचे आहेत त्यांनी त्याला काय नाव दिलंय, शिव. शिव. जे शाक्त पंथाचे त्यांनी त्याला शक्ती नाव दिले. अशी वेगवेगळी नावं त्यांनी त्याला दिले. मुस्लिम धर्मातले काय बोलतात, जब कहीं पे भी कुछ नहीं था वही था, और कहीं पे भी कुछ नहीं होगा तब भी कौन होगा, वही होगा, म्हणजे तो आहे.
तसं लेखक काय बोलतायत, तर यातलं इंगित उमलू लागलं की त्याच्यातलं आणि आपल्यातलं हे नातं रेशीमबंध आजकालचे नसावे, तर ते कसे असावे? आदिम, म्हणजे अगदी पुरातन काळातले असावे, अगदी आदिम. आदिम म्हणजे सृष्टीच्या निर्मितीच्या वेळची असावे, युगायुगांचे असावे, याची जाणीव उत्कटतेने होऊ लागते. असं नसतं तर आपल्याला त्यांनी त्यांना आपली एवढी अनिवार्य ओढ लागलेली नसती. तर आपली त्यांची आणि त्यांची आपली एवढी अनिवार्य ओढ लागलेली नसते, असं कोण बोलतायत? हा, प मु पठाण नावाचे लेखक बोलताय. अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व.